तुझ्या मनाची मनाची.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ इथं सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज इथं व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची इथं गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इथं मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक जिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तर तिथून तुम्ही जाऊन जिथे कॅपकट ॲप येतो इथं डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती इथं अवेलेबल आहे. तर वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये इथं दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही इथं मटेरियल जे आहे ते इथं डाउनलोड करू शकता. आणि त्याचसोबत मी जे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा डेली जे मटेरियल आहे ते व्हिडिओचं इथं अपलोड करत असतो, तर तिथून सुद्धा तुम्ही मटेरियल डाउनलोड करू शकता. तर टेलिग्राम चॅनल आणि वेबसाईटची लिंक या दोघांची लिंक जे ते डिस्क्रिप्शनमध्ये इथं दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती इथं नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब इथं करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे आहेत ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला अजूनही फॉलो इथं केलं नसेल तर तिथंसुद्धा फॉलो करून घ्या. तिथंसुद्धा जे ते आपल्या रील्स आणि काही अपडेट इथं येत असतात मित्रांनो, तर त्यासाठी आपल्या इंस्टाग्राम अकाउंटलासुद्धा इथं फॉलो करून घ्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण जिथे आपल्या आजच्या इथं व्हिडिओला इथं सुरुवात करूया, थोडासाही वेळ न घालवता. ओके, तर बघा मी तो आपल्या सर्वात आधी इथं व्ही पी एन जे असेल तिथं कनेक्ट करून घ्यायचं. कनेक्ट झाला तर आपल्या बॅक येऊन आपल्या कॅपकट ॲप येतो, आपल्या इथं ओपन करून आपल्या न्यू प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर आपल्याला जिथे इथं बघायचं तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर तो जो इमेज असेल त्याची जी लेअर असेल ते आपल्याला वीस किंवा पंचवीस सेकंदापर्यंत आणून घ्यायचे. आणि त्यानंतर आपल्या बॅक येऊन आपलं खालती थोडंसं स्क्रॉल करा, त्यानंतर इथं तुम्हाला ॲस्पेक्ट रेशो भेटेल, तर त्यामध्ये जाऊन नाईन हंड्रेड टू सिक्स्टीनवाला जो रेशो असेल तो आपल्या इथं घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्या इमेजवरती आपल्याला लॉंग प्रेस करून जे अशा प्रकारे फुल स्क्रीन इथं करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला सुरुवातीला सुरुवातीला येऊन आपल्या ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. त्यानंतर व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा बीटवाला व्हिडिओ दिला असेल तो इथं ॲड करून घ्या. आणि त्यानंतर याचा जो ऑडिओ असेल तो आपल्या इथं सर्वात इथं एक्स्ट्रॅक्ट जो इथं करून घ्यायचा आहे. आणि इथं एक्स्ट्रॅक्ट वगैरे इथं झाल्यानंतर आता आपल्या काय बीटनुसार जो इमेज असेल आपला मित्रांनो तो आपल्या इथं स्प्लिट करून घ्यायचा. तर आता बीट टूवरती जिथे इथं या आणि त्यात स्प्लिट करा, परत बीट थ्रीवरती येऊन इथं स्प्लिट करा, परत बीट फोरवरती जिथे आपल्याला काय करायचं मित्रांनो इथं येऊन जायचं आहे आणि त्यानंतर स्प्लिट करा, परत बीट फायवरती येऊन स्प्लिट करा, परत बीट सिक्सवरती येऊन स्प्लिट करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता इथं आपले जेवढे काही बीट असतील तर त्या बीटनुसार आपले जे इमेज जे असतील ते इथं तुम्ही स्प्लिट करून घ्या. तर मी आता इथं लवकरात लवकर इथं जे आहे ते आता मी इथं स्प्लिट करून घेतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपले इथं जे इमेजेस होते ते इथं आता स्प्लिट करून झाले. त्यानंतर ह्याचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो इथं डिलीट करून टाका.
आणि त्याचबरोबर आपण जो इथं बीटवाला व्हिडिओ ॲड केला होता त्यालासुद्धा इथं काय करायचं मित्रांनो, आपल्या इथं डिलीट करून टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं, सुरुवातीचा जो इमेज आहे त्यावरती क्लिक करून इथं प्लस की द्या आणि प्लस की दिल्यानंतर हा जो इमेज असेल तो राईट साईडला अशा प्रकारे इथं मूव्ह करा. तर मूव्ह केल्यानंतर आपल्याला थोडंसं पुढे यायचं मित्रांनो. त्यानंतर एक सेकंदाच्या पुढे तुम्हाला एक डॉट दिसत आहे तर त्यावरती येऊन इथं एक प्लस की द्या आणि हा जो इमेज असेल तो लेफ्ट साईडला अशा प्रकारे इकडे मूव्ह करा मित्रांनो. तर मूव्ह केल्यानंतर आपल्याला परत जे ते काय करायचं, आता आपल्याला जो आपला एंडावाला काय करायचं बघा मित्रांनो, आपला जो एंडला यायचं त्या इमेजच्या आणि एक प्लस की द्या आणि परत आपल्याला हा जो इमेज असेल तो अशा प्रकारे इथं सेंटरला तुम्हाला लावायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे जो आपला असेल मित्रांनो मुव्हिंग इफेक्ट तो इथं लागून जाईल. त्यानंतर आपल्याला परत नंतर सेकंड इमेजवरती आपल्याला इथं येऊन जायचं आहे. परत आपल्या इथं सुरुवातीला एक प्लस की द्यायचा आणि त्याला जे इथं अशा प्रकारे आपल्याला झूम करायचं अशा प्रकारे तुम्हाला हवं तेवढं इथं झूम करून घ्या. आणि त्यानंतर त्याच्या एंडला एक येऊन एक प्लस की द्या आणि त्यानंतर अशा प्रकारे परत आपल्याला अशा प्रकारे इकडं हे करायचं मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही इथं हे करा मित्रांनो, म्हणजे जसा पहिला फोटो होता तशा प्रकारे इथं करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथं हा इफेक्ट जो असेल तो मुव्हिंग इफेक्ट जो असेल तो इथं लागून जाईल. तर आता मित्रांनो त्यानंतर आता आपल्या इथं जेवढं काही इथं समोर इमेजेस दिसत आहेत तर त्या सर्व इमेजेसला आपल्याला इथं ॲनिमेशन आणि इफेक्ट जे असतील ते काही इथं अप्लाय करायचे. तर त्यासाठी बघा आपल्या इथं काय करायचं आहे. ओके, तर बघा मित्रांनो आता इथं आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. तर ॲनिमेशन देण्यासाठी आपल्या थर्ड इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच बघा तुम्हाला एक इफेक्ट जो तो ॲनिमेशन जो असेल तो इथं भेटेल बघा मित्रांनो. तर बघा रॉक वर्टिकल अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथे देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन परत इथं जे ते बघा स्विंग बॉटम अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन जायचं आहे. कॉम्बोमध्ये इथं आल्यानंतर तुम्हाला बघा एक भेटेल इथं ॲनिमेशन, थोडंसं लोड होत आहे मित्रांनो, वेट करूया. तर इथं स्ट्रेच अँड डिसॉर्ट अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच तुम्हाला टर्बुलन्स सेकंड अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं स्व इन द्या आणि परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं डिस्टॉर्ट राईट द्या आणि परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्याला जे काय ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं डिस्टॉर्ट लेफ्ट अशा प्रकारचं ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्याला परत नंतरचा जो इमेज असेल त्यावरती येऊन आपल्याला ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथं बघा आता कॉम्बोमध्ये आल्यानंतर इथं बघा आता थोडंसं लोड होत आहे मित्रांनो, वेट करूया. तर इथं ट्रेन फोर अशा प्रकारचा जो असेल ॲनिमेशन तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरचा जो असेल मित्रांनो तर त्यावरती आपल्या इथं येऊन जायचं इमेजवरती. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं थ्री डी कार्ड टू द्या आणि परत नंतरच्या आपल्याला इमेजवरती इथं येऊन जायचं. परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये येऊन इथे बघा आता स्लाइड आणि व्ह्यू अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरचा जो इमेज असेल त्यावरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्ये टर्बुलन्स वन भेटेल तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्याला परत नंतरचा जो इमेज असेल त्यावरती येऊन ॲनिमेशनमध्ये जाऊन इनमध्येच तुम्हाला टर्बुलन्स सेकंड भेटेल तो इथं देऊन टाका.
परत नंतरचा जो आपला एंडवाला इमेज असेल त्यावरती आपल्याला येऊन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर कॉम्बोमध्ये येऊन पॉपिंग कॅन्डी अशा प्रकारचा जो असेल मित्रांनो ॲनिमेशन तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्याला परत जे ते काय यायचं आपल्या परत सुरुवातला येऊन आता आपल्याला इथं जे काय यायचं आहे काय इफेक्ट जे असतील तिथं द्यायचे. तर देण्या देण्यासाठी आपल्याला सुरुवातला येऊन इफेक्टमध्ये जायचे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचे. त्यानंतर आपल्याला आपलं ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये इथं येऊन जायचे. ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला ब्लर लो अशा प्रकारचे एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट जी असेल ती पहिल्या इमेजपुरती इथं करून घ्या. आणि परत आपल्याला त्याच्या सुरुवातीला येऊन परत आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचे. त्यानंतर लवच्या कॅटेगरीमध्ये येऊन इथं गर्ल्स सेक्रेट अशा प्रकारचं एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि हा जो याची ॲडजस्टमेंट असेल ते आपल्याला सुरुवातीच्या दोन इमेजपुरती इथं करून घ्या मित्रांनो. त्यानंतर आपल्याला परत जिथे काय यायचं आपल्याला काय यायचं पाच सेकंदाचा जो इमेज असेल त्यावरती आपल्याला इथं येऊन जायचे. त्यानंतर आपल्याला परत व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन स्पार्कमध्ये यायचं आहे. तर स्पार्कमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला बघा एक कोलिजन स्पार्क अशा प्रकारचे एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका. ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेजपुरती इथं करून घ्या. केल्यानंतर आपल्याला परत नंतरचा जो इमेज असेल त्यावरती येऊन आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर ग्लो इन लाईन्समध्ये इथं येऊन जायचं आहे. इथं आल्यानंतर इथं बघा आता टेक्नॉलॉजी टू अशा प्रकारचे एक इफेक्ट भेटेल, तो इथं अप्लाय करून टाका. अप्लाय केल्यानंतर आपल्याला परत नंतरचा जो इमेज असेल त्यावरती येऊन आपल्याला एक व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन सॉरी मित्रांनो ग्लो इन लाईन्समध्येच येऊन बटरफ्लाय विंग्स अशा प्रकारचे एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेजपुरती इथं करून घ्या. केल्यानंतर आपल्याला परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन स्प्लिटच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. त्यानंतर इथं थ्री लेअर मिरर अशा प्रकारचे क भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि हा ॲडजस्टमेंट असेल ती दोन इमेजपुरती इथं करून घ्या. त्यानंतर ॲडजस्टमध्ये जाऊन याचं फिल्टर कमी करा आणि वर्टिकल जे ते तिन्ही फ्रेममध्ये इमेज आपला बसेल अशा प्रकारे इथं वर्टिकल तुम्ही करून घ्या. केल्यानंतर आपल्याला परत नंतरचा जो इमेज असेल त्यावरती आपल्याला येऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचे. त्यानंतर बटरफ्लायच्या कॅटेगरीमध्ये येऊन बटरफ्लाय ड्रीम्स अशा प्रकारचे एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. ॲडजस्टमेंट वगैरे इथं करून घ्या. त्यानंतर आपल्याला दोन इमेजेस सोडून नंतरचा जो इमेज असेल त्यावरती येऊन आपल्याला बॉडी इफेक्टमध्ये येऊन ट्रेंडिंगमध्येच तुम्हाला बघा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो वेट करूया, थोडंसं लोड होत आहे. तर इथं बघा मित्रांनो फ्रॅगमेंट कोन अशा प्रकारचा एक भेटेल इथं इफेक्ट, तर तो इथं अप्लाय करून टाका, ॲडजस्टमेंट वगैरे करून घ्या. त्यानंतर आपल्याला जो आपला नंतरचा जो इमेज असेल त्यावरती येऊन आपल्याला परत जे ते बॉडी इफेक्टमध्ये जाऊन लाईट डिझॉल्व अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्टमेंट जे असेल ते आपल्या एंडच्या इमेजपुरती इथं करून घ्या. तर मित्रांनो त्यानंतर आपल्या सुरुवातीला येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला दोन फोटोच्या मध्ये एक स्क्वेअर बॉक्स दिसत आहे व्हाईट कलरचा, तर त्यामध्ये जायचे. त्यानंतर तुम्हाला बघा ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला एक तर एक इफेक्ट भेटेल एक, तर तो आपल्या इथं आता द्यायचा आहे मित्रांनो. ट्रान्झॅक्शन इफेक्ट जो असेल तो इथं द्यायचा आहे, तर तो आहे मित्रांनो फ्लॅश, तर तो घ्या आणि त्याची जी खालची टाईम लेंथ असेल ती झिरो पॉईंट वन सेकंड तिथं ठेवा. आणि त्यानंतर आपल्या जे काय यायचं इथं वरती थोडंसं आहे अप्लाय ऑल करा, म्हणजे आपले जेवढे काही इथं बॉक्स असतील त्या प्रकारचे त्या सर्व बॉक्समध्ये हा इफेक्ट जो असेल तो इथं लागून जाईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला परत सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्यानंतर आपल्या ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन फोटोजमध्ये जाऊन तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला आहे तर तो इथं ॲड करून घ्या आणि त्यानंतर त्याची जी लेअर असेल ते आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत आपल्याला काय करायचे मित्रांनो इथं लावायची आहे मित्रांनो, एंडपर्यंत घ्या आणि त्यानंतर त्याची ॲडजस्टमेंट असेल ती तुम्हाला हवी तिथं अशा प्रकारे इथं करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो आजचा इथं व्हिडिओ येतो इथे झाला आहे रेडी. तर सेव्ह करण्यासाठी आपल्याला काय करायचं, वरती एक्सपोर्टवरती जाऊन बघा मित्रांनो, आता एक्सपोर्टवरती क्लिक केलं की आपला जो व्हिडिओ तो गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास इथं सुरुवात होईल मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आपल्या आजच्या इथं व्हिडिओमध्ये एवढंच होतं. ते व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजूनही जे आपल्या यूट्यूब चॅनलला इथं सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.